पहिली बातमी आहे तामिळनाडूतून, तर दुसरी बातमी आहे मध्य प्रदेशातली. तामिळनाडूतल्या हायवेवर बेदरकार टमटम आणि भरधाव वेगातील कार यांच्यात अपघात झालेला आहे. नियम न पाळता प्रवाशांनी खचाखच भरलेले टमटम अचानक डावीकडे वळाली आणि मागून भरधाव वेगात येणाऱ्या कारची या टमटमला धडक बसली. धडक एवढी भीषण होती की टमटममधील एक प्रवासी रस्त्यावर फेकला गेला, तर प्रवाशांनी भरलेली टमटम तब्बल 150 ते 200 फूट लांब ढकलली. दृश्य आपण पाहत आहोत. 24 फेब्रुवारीला ही घटना घडली आणि या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. हे दृश्य आपण पाहत आहोत. मध्य प्रदेशातल्या शिवपुरीमध्ये थरारक प्रसंग कॅमेऱ्यात कैद झालेला हा अवघा 2 वर्षीय चिमुरडा 3 मजली इमारतीतून खाली पडतानाचा प्रसंग सीसीटीव्हीत कैद झालाय. केवळ नशीब बलवत्तर म्हणून हा चिमुरडा बाल्कनीतून खाली पडला आणि तेव्हा तो सर्वप्रथम बिल्डिंग खाली असलेल्या हाय टेन्शन वायरवर आदळला आणि त्यानंतर रस्त्यावर जाणाऱ्या महिलेच्या अंगावर तो पडला.